I D card दिलं तर विषय
त्यांचं एक नाव आलेलं आहे साहेबांचं, साहेबांना अलाउड आहे, उमेदवारांना अलाउड आहे.
ते त्यांना कळत नाही बोलतो. मला याच्याशी काय घेणं देणं नाही. कोण प्रांताने दिले, कोण तहसीलदारांनी दिले, मला काय घेणं देणं नाही बोलतात.
कोण सांगतोय?
हे सांगतात आणि तुमचं नाव, फोटो आलेला आहे.
काय माहित आहे
तुम्हाला अलाउड आहे, तुमचं नाव आलेलं आहे, बाकीच्यांचं कोणाचं नाव
नाही नाही अरे, निवडणूक इलेक्शनचा प्रतिनिधी उमेदवाराचा कोण तो हजार?
हे पण आहे स्वतः, हे पण बोलतात नाही जायचं.
तुम्हाला समजत नाही?
नाही, आम्हाला
काय शिकून आले तुम्ही? चल तू कोण अडवतो बघतोय.
मला पाहिजे होतं ते दिलेलं नाही. मला सांगायचा अधिकार नाही म्हणून आता
हॅलो.
I D card दिलं तर विषय त्यांचं एक नाव आलेलं आहे साहेबांचं, साहेबांना अलाउड आहे, उमेदवारांना अलाउड आहे.
ते त्यांना कळत नाही बोलतो. मला याच्याशी काय घेणं देणं नाही. कोण प्रांताने दिले, कोण तहसीलदारांनी दिले, मला काय घेणं देणं नाही बोलतात.
कोण सांगतोय?
हे सांगतात आणि तुमचं नाव, फोटो आलेला आहे.
काय माहित आहे
तुम्हाला अलाउड आहे, तुमचं नाव आलेलं आहे, बाकीच्यांचं कोणाचं नाव
नाही नाही अरे, निवडणूक इलेक्शनचा प्रतिनिधी उमेदवाराचा कोण तो हजार?
हे पण आहे स्वतः, हे पण बोलतात नाही जायचं.
तुम्हाला समजत नाही?
नाही, आम्हाला
काय शिकून आले तुम्ही? चल तू कोण अडवतो बघतोय.
मला पाहिजे होतं ते दिलेलं नाही. मला सांगायचा अधिकार नाही म्हणून आता.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.